नमस्कार, मी हाय आशालता आणि माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिरचीच्या भज्या, वडे पण तुम्ही विसरून जाल अशा नवीन स्वादाची भरलेली मिरची. ही भरलेली मिरची कमी तेलामध्ये एकदम मसालेदार, चटपटीत आणि 10 मिनिटात बनून जाते. या भरलेल्या मिरचीची विशिष्टता ही आहे, भाजी नसेल तरी चालेल, नुसती पण तुम्ही खाऊ शकाल. भाकरी, पोळी, पुरी, परोठ्यासोबत पण तुम्ही खाऊ शकाल. अशा ह्या मिरचीची रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवे असाल तर सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. सबस्क्राईब करणे फ्री आहे, बेल प्रेस करून द्या तर माझी नवीन नवीन नोटिफिकेशन आपल्याला मिळून राहील. आणि रेसिपी पसंत आल्यावर सर्वांना लाईक आणि शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एकदम भरली मिरची बनवण्यासाठी मी 250 ते 300 ग्राम सारखी मिरची घेतली आहे. या मिरचीला कोणी डोबडी, कोणी काठेवाडी, तो कोणी बेडकी मिरची म्हणतो. आपण ह्या मिरचीला कोणत्या नावाने ओळखतात ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आपण पाहतच आहात, या मिरचीला मी अगदी स्वच्छ धुवून टाकलेले आहे आणि कपड्याने एकदम कोरडी करून घेतलेली आहे. आता ह्या मिरचीला आपण भरणार आहेत, त्याच्यामुळे त्याला कट लावायची आहे. तिला कट कशी लावायची ते पण मी तुम्हाला दाखवते. मिरचीला कट लावताना वरच्याच पडमध्ये कट लागली पाहिजे, खालच्या वरपर्यंत जायला नाही पाहिजे, नाही तर मिरची भरताना मसाला खाली पडून जाईल आणि तो चटकेल. या मिरचीमध्ये बिया त्याच्यात फारच कमी असतात आणि रेषाही कमी असतात. ह्या बिया मी काढून टाकत आहे, तुम्ही पाहिजे तर राहू बी देऊ शकता. पहा, मी मिरचीला कट लावला आहे तर मागे अजिबात तो कट लागला नाहीये, फक्त मिरचीच्या पुढच्या भागालाच कट लागलेला आहे. ह्याप्रमाणे सर्व मिरच्यांना कट मारून घ्यायचा आहे. तुम्ही पाहतच आहात, मी पण सर्व मिरचींना कट मारून घेतलेले आहे आणि त्याच्यातून जे बीज निघाले आहे हे बीज वेस्ट करू नका. तुमच्याजवळ कुंडी असेल किंवा क्यारा असेल त्याच्यात टाकून द्या तर रोप उगेल.
आता ह्या मिरचींना बाजूला ठेवून देऊया आणि मिरचीमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करूया. त्याच्यासाठी मी 1 कपचा चौथा भाग शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाण्यांना मंद आचेवर अगदी खरपूस शेकून घ्यायचे आहेत. त्यांना आपण जाळायचे नाही आहेत, म्हणून हळू गॅसवर त्यांना शेकायचे आहेत. फास्ट गॅसवर ते जळून जातील. शेंगदाणे चांगले खरपूस शेकल्या गेले आहेत म्हणून त्यांना एका डिशमध्ये काढून घेतले. तवा फारच गरम आहे म्हणून गॅस बंद करून देऊन नंतरच त्याच्यावर तीळ टाका. मी 2 टीस्पून तीळ घेतली आहे. तिला खरपूस शेकून घ्यायची आहे. तीळमध्ये जीवच किती असतो, ती 15 सेकंदमध्ये शेकल्या जाते. बघा तिचा ब्राऊन कलर झालेला आहे आणि म्हणून आता आपण तिला एक प्लेटमध्ये काढून घेऊया. जास्त काळी करू नये, नाहीतर कडवी लागते ती तीळ. पुन्हा गॅस बंदच ठेवूया आणि त्याच्यावर थोडंसं चिमूटभर तेल टाकूया आणि तेलामध्ये 2 टीस्पून बेसन टाकूया, कारण बेसन खूपच बारीक असल्याने ते जळून जाईल. म्हणून आता गॅस आपण पेटवूया आणि अगदी मंद गॅसवर त्याला पण खरपूस शेकून घ्यायचं आहे. सारे जिन्नस मध्यम टू स्लो गॅसवरच शेकायचे आहे. बेसनला शेकण्यासाठी 1 मिनिट होऊन गेला आहे, तर त्याचा कलर एकदम ब्राऊन होऊन गेला आहे. त्याचा एकदम सुगंध पण किचनमध्ये पसरलेला आहे. आता त्याला एक प्लेटमध्ये काढून घेऊया. शेंगदाण्याचे मी थोडेफार साल काढून घेतलेली आहेत. शेंगदाणे आणि तीळला मी मिक्सरच्या जारमध्ये टाकलेले आहे आणि त्याच्यामध्ये लसणच्या 5-6 कापोळ्या मी तुकडे करून टाकत आहे. आपण लसण खात नसाल तर तुम्ही स्किप बी करू शकता. हे तिन्ही जिन्नसला आता मिक्सरमधून फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवताना हे लक्षात ठेवायचे आहे की त्याची कूट थोडी दरदरीत ठेवायची आहे. ही अशी दरदरीत कूट असल्याने आपण जेव्हा भरलेली मिरची खातो ना, तेव्हा तोंडामध्ये त्याचे बारीक बारीक तुकडे येतात ना, ते क्रंच फारच छान लागतात. आता आपण या दाण्याच्या कूटला एक डिशमध्ये काढून घेऊया आणि आपण जे खरपूस बेसन भाजून ठेवले आहे म्हणजे चण्याचं पीठ, तेही त्याच्यात टाकून देऊया. आता मात्र फक्त बेजिक मसाले टाकूया. हाफ टीस्पून हळद टाकूया, 2 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च टाकते आहे मी, तुम्ही पाहिजे असेल तर तिखट मिरची पण टाकू शकता देशी. 2 टीस्पून धना जिरे पूड टाकूया, आणि थोडीसे ओवा क्रश करून टाकूया, कारण की आपण बेसन टाकले आहे ना, ते पचन होण्यासाठी. तुमच्या इच्छेप्रमाणे पुष्कळ कोथिंबीर टाकायची आहे. स्वादप्रमाणे मीठ टाकूया आणि अर्धा लिंबूचा रस निचळून टाकूया, कारण की लिंबाने त्याला एकदम चटपटा टेस्टी स्वाद येणार आहे. लिंबू नसेल तर आमचूर पावडर पण घेऊ शकता. हे सारे जिन्नसला चांगली बाइंडिंग यावी म्हणून थोडेसे 2 टीस्पून सारखे तेल टाकूया. तेल तुम्ही जे खात असाल ते टाकू शकता आणि त्याला चांगले मिक्स करूया. बाइंडिंग येत आहे की नाही ते बघून घ्यायचं आहे. बाइंडिंग जर बरोबर येत नसेल थोडं तेल अजूनही टाकू शकता आपण. कट केलेल्या मिरच्या आहेत त्याच्यातून एक मिरची घ्यायची आहे. कट केलेली बाजूने तिला खोलायची आहे आणि तिच्यामध्ये हलकासा प्रेस देऊन मसाला भरायचा आहे. थोडासा प्रेस जरूर द्या, नाहीतर मसाला मिरची बनवताना बाहेर निघू शकतो. पुन्हा मी तुम्हाला दाखवते, याप्रमाणे मिरची भरायची आहे. तुम्हाला माझी रिक्वेस्ट आहे की आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. अहो, सबस्क्राईब करणे फ्री आहे, म्हणून पटकन सबस्क्राईब करून द्या. या रीतीने मी पण सर्व मिरच्या भरून घेतल्या आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. गॅसला ऑन करूया. त्याच्यावर मी कढई ठेवली आहे, तुम्ही पेन बी ठेवू शकता. आणि कढईमध्ये फक्त 2 टीस्पून तेल टाकायचे आहे. फार कमी तेलामध्ये ह्या मिरच्या बनतात. तेल चांगले गरम झाले आहे. आधी टीस्पून जिरे आणि थोडीशी हिंग टाकूया. या तडक्याने मिरचीला खूपच स्वाद येतो, तिचा स्वाद दुप्पट वाढून जातो, म्हणून ही मेथड जरूर करायची आहे. तेल पूर्ण कढईमध्ये बरोबर पसरून घ्यायचे आहे, कारण की मिरच्या जास्त आहे तो चिटकू नये म्हणून. आता आपण भरून ठेवलेल्या मिरच्या आहेत ना, त्या मिरच्या या कढईमध्ये व्यवस्थित गोठवून द्यायच्या आहे. नवीन चवीची भरलेली मिरची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगायचं आहे बरं का. कढईच्या आकारापेक्षा मिरच्या जास्त आहेत म्हणून मी दाबून दाबून भरून दिल्या आहेत. सर्व मिरच्या मी त्याच्यामध्ये रचून दिलेल्या आहेत. गॅस स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरच त्यांना शिजवायचे आहेत, कारण की ह्या मिरच्या पटकन शिजून जातात. फास्ट गॅस केला तर त्या चटकून जातील आणि मध्ये कच्चा राहील मसाला.
आता आपण त्यांना ढाकून 2 ते 3 मिनटं शिजू देऊया. बघा 2 मिनिटामध्ये मिरच्या कशा शिजून गेल्या आहेत. थोडं बी जास्त राहू दिलं असतं ना तर मिरच्या एकदम काळ्या होऊन गेल्या असत्या. मी मिरची उचकते आहे त्याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल की मिरच्या किती सॉफ्ट सॉफ्ट आहेत. दुसरी बाजू शिजायला जास्त वेळ लागणार नाही, 1 मिनिटासारखा लागेल. तर ढाकून 1 मिनिटापर्यंत शिजवून घेऊया. आता मात्र जो मसाला उरला होता ना तो मसाला त्याच्यावर टाकून देऊया.
2-3 पाण्याचे शिंपडे मारूया, म्हणजे मिरच्या सॉफ्ट सॉफ्ट होतील आणि मसाला जळणार नाही. आता मात्र ढाकल्याशिवाय या मिरच्या शिजवायच्या आहेत.
ह्या भरल्या मिरच्यांमध्ये आपण वरून मसाला टाकला आहे ना तर ह्या मिरच्या वरूनही फिक्या लागत नाही. मिरच्या शिजून रेडी झालेल्या आहेत. आता आपण त्यांना सर्व करूया. फटाफट तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आता आपण त्या मिरचींना एक डिशमध्ये काढून घेऊया. ह्या भरलेल्या मिरच्या असतील तर भाजीची पण आवश्यकता नाही, नुसत्या पण तुम्ही खाऊ शकता आणि पोळी भाकरीसोबत खाऊ शकता.
ह्या मिरच्या वरण भात, कढी खिचडी, पोळी, भाजी, पुरी, पराठा आणि नुसत्याही छान लागतात.
तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्कीच करा. अशाच नव्या रेसिपीमध्ये भेटूया. जय श्री कृष्ण.